कारण एका बाजूला लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये द्यायचे आणि दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या मार्गाने त्याच्यापेक्षा पाचपट. तर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे या भाडेवाढीचा विरोध करतो जाहीर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो.
कल्याण विठ्ठलवाडी बस डेपोच्या गेटवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या ठिय्या आंदोलन करत चक्काजाम. बस डेपोमधून बाहेर पडणारी बस धरले रोखून. कोळसेवाडी पोलीस घटनास्थळी दाखल.
सर, काय सांगाल, आज ठाकरे गटाकडनं या ठिकाणी चक्काजाम करण्यात आलेलं आहे, नेमकं काय कारण आहे आणि काय तुमची मागणी?
पंचवीस जानेवारीपासून महाराष्ट्र सरकारने एस टीमध्ये पंधरा टक्के भाडे भाडेवाढ केलेली आहे. आपण पाहतोय की एस टी डेपोची हालत सर्व महाराष्ट्रामध्ये काय अवस्था आहे, एस टीची अवस्था काय आहे, नागरिकांना काही सुविधा काय नाहीत, एस टी एकदम खटार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये पंधरा टक्के वाढ म्हणजे कंबरडं मोडण्यासारखं आहे. अगोदरच लोकांना महागाईचा आगडोंब एवढा उसळला की लोक लोकांना सर्वसामान्य नागरिकांना जीवन जगणं असु असह्य झालेलं आहे आणि त्याच्यातच अशा प्रत्येक गोष्टीमध्ये वाढ आहे. एका बाजूने सरकारने पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना दिले आणि भाडेवाढ करून किंवा इतर बाबतीमध्ये महागाई करून त्यांच्याकडून त्या त्याच्या दाम दुपटीने तिपटीने वा वाढते. शिवसेना या महागाईच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरलेली आहे. यापुढे या सरकारला जाब विचारण्यासाठी सर्व नागरिक रस्त्यावर येतील, पण याची आज सुरुवात झालेली आहे की अशा प्रकारचे मनमानी कारभार या ठिकाणी चालणार नाही. महागाई वाढलेली आहे, त्याचबरोबर ही दरवाढ झालेली ती रद्द केलीच पाहिजे असं आमची आग्रही मागणी असणार आहे. त्यासाठी असे रस्ता चक्का जाम आहे. या जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत या ठिकाणी या आगारातून गाड्या कुठल्याही जाऊ देणार नाही, अशा प्रकारचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे.